थंबनेलमध्ये तुम्ही पाहिलेच आहे की माझ्या मुलीची तब्येत किती गुटगुटीत होती. नेमकं मी तिच्या डाएटमध्ये असे कुठल्या गोष्टी ॲड केल्या ज्यामुळे तिची तब्येत एवढी छान झाली. हॅलो फ्रेंड्स, मी आहे वैशाली आणि स्वागत आहे तुमचं मराठी मेजवानी विथ वैशालीमध्ये. तर आज मी तुम्हाला माझ्या मुलीसाठी मी जे काही पदार्थ बनवायचे त्याच्यामधल्याच दोन रेसिपीज बनवून दाखवणार आहे. या दोन्ही रेसिपीज मखाना यूज करून बनवलेल्या आहेत, म्हणून म्हटलं चला दोन्ही रेसिपीज एकाच व्हिडिओमध्ये कव्हर करून घेऊया. सगळ्यात अगोदर तर मखाण्याबद्दल मी थोडीशी माहिती तुम्हाला सांगते. मखाण्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं, कॅल्शियमही खूप असतं, त्याचबरोबर फायबरचाही ग्रेट सोर्स आहे हा. फायबरमुळे स्ट्रॉंग बोनची ग्रोथ होते, तसेच फायबर डायजेस्टिव्ह सिस्टीमसाठी खूप इम्पॉर्टंट असते. फायबरमुळे बाळाची डायजेस्टिव्ह सिस्टीम एकदम हेल्दी राहते आणि हे पचायलाही सोपे असते. तर मग पहिली रेसिपी मी कशी बनवली हे तुम्हाला दाखवते. एका छोट्या कढईमध्ये एक वाटी मखाना घेतले, ते चांगले क्रंची होईपर्यंत मी त्याला चांगलं भाजून घेतले. चांगलं गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत मी त्याला भाजले. भाजत असताना वरून मी थोडंसं तूप त्याच्यावरती ॲड केलेलं. आपले भाजलेले मखाना मी दुसऱ्या साईडला ट्रान्सफर करून घेतलेत आणि सेम त्याच कढईमध्ये तीन चार काजू आणि तीन चार बदाम मी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतलेत. आपल्याला हे काजू, बदाम आणि मखाना थंड होण्यासाठी एका बाजूला काढून ठेवायचे. ते थंड होईपर्यंत आपण आपली दुसरी डिश तयार करून घेऊयात. ही खूप सोपी डिश आहे, याला जास्त काही मेहनत घ्यायची गरज नाही. इकडे कढईमध्ये मी एक वाटी मखाणे घेतलेले आहे. तूप टाकून मी त्यालाही गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेते. मखाण्याचा नॅचरल फ्लेवर थोडासा न्यूट्रल असतो, म्हणून त्याला थोडीशी चव येण्यासाठी मी याच्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकून घेते. आता आपली ही डिश तयार आहे. तर आपण साईडला काढून ठेवलेले मखाणे आणि ड्रायफ्रूट्स दोन्हीही गार झालेले आहेत. त्यांना मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलं आहे आणि त्याला एक दोन ते तीन मिनिट फिरवून घेतलेलं आहे. त्याची अशी एक फाईन पावडर मी तयार केलेली आहे. आपलं होममेड सेरेलॅक याला तुम्ही म्हणू शकता. हे तुम्ही सहा महिने पूर्ण झालेल्या बाळाला देऊ शकता. दोन चमचे आपलं होममेड सेरेलॅक जर घेतलं तर त्याच्यामध्ये उकळतं पाणी किंवा उकळतं दूध टाकून त्याची एक सेमी सॉलिड पेस्ट तुम्ही तयार करून तुमच्या बाळाला देऊ शकता. आणि आपले जे हळद आणि मीठ लावून तयार केलेले फ्लेवर्ड मखाणे आहेत ते तुम्ही एक वर्ष पूर्ण झालेल्या बाळाला द्या, त्यापेक्षा लहान बाळाला देऊ नका. आपल्या दोन्ही डिश आता बनवून तयार आहेत. तुम्ही जर का तुमच्या बाळाची सॉलिड फूडची जर्नी आताच सुरू केली असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथून पुढे मी सर्व रेसिपीज बाळांचेच बनवणार आहे. व्हिडिओजची हेल्पही तुम्हाला नक्की होईल. पर्यंत व्हिडिओ बघितला आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे काही सजेशन्स असतील तर तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओसोबत. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार.